नमस्कार. राज्यामध्ये अवकाळी पावसाचा अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनो सावधान, अवकाळीचा मोठा अलर्ट राज्यामध्ये जारी करण्यात आला असून राज्यातील या नऊ जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून अलर्ट जारी करण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तामिळनाडू आणि केरळमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे सध्या सतत वातावरण बदलत आहे. मुंबईसह उपनगर आणि महाराष्ट्रात उष्णता वाढली आहे. तापमानाचा पारा वाढल्याने उकाड्याने लोक हैराण झाले आहेत. मागच्या चोवीस तासात तापमानात कोणतीही घट झाली नाही, तर पुढच्या चोवीस तासातही विशेष तापमानात घट होईल याची शक्यता कमी आहे. तर दुसरीकडे नऊ जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाने सतर्क राहणे गरजेचे असणार आहे. उमाशंकर दास यांनी दिलेल्या माहितीनुसार वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि ताशी तीस ते चाळीस किमी वेगाने वारे वाहतील. वीज पुरवठाही खंडित केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे काळजी घेण्याचे आवाहन हवामान विभागाने केले आहे. राज्यातील या नऊ जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकण आणि दक्षिण महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर दुसरीकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, रायगड, पुणे या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच हवामान विभागाकडून शेतकऱ्यांना काळजी घेण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. सध्या राज्यभरात रब्बीचा हंगाम सुरू आहे, तर बहुतांश भागामध्ये सोयाबीन काढणीसह इतर कामांची लगबग सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन काढणी अद्याप बाकी आहे, अशा शेतकऱ्यांनी ती पावसाचा अंदाज पाहून व्यवस्थित झाकून ठेवावी. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.